श्री विठ्ठल शेतकरी सहकारी सुतगिरणीच्या व्यापारी गाळ्यांचे हभप जयवंत महाराज बोधले व आमदार अभिजित पाटील यांच्या शुभहस्ते भूमिपूजन संपन्न. स्वर्गीय औदुंबर आण्णांनी पाहिलेले स्वप्न लवकरच सत्यात उतरणार. विठ्ठलची सुतगिरणी सुद्धा आम्ही सुरू करणार आहोत, सभासदांनी दिला विश्वास. पंढरपूर तालुक्यातील अतिशय महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या श्री विठ्ठल शेतकरी सहकारी सुतगिरणीच्या माध्यमातून पंढरपूर मोहोळ रोडवरती विठ्ठल विसावा मंदिराजवळ असलेल्या जागेमध्ये व्यापारी गाळे बांधण्याच्या भूमिपूजन कार्यक्रमाचा शुभारंभ आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर करण्यात आला. या ठिकाणी जवळजवळ 34 एकर जागा असून ही जागेमध्ये अनेक प्रकल्प उभे करू शकतो. फूड प्रोसेसिंग प्लांट याचबरोबर पंढरपूर शहरांमध्ये विठ्ठल रुक्मिणीचे दर्शनाला येणाऱ्या भाविकांमध्ये असणाऱ्या पेढ्याबरोबरच प्रसादी वस्तूंची मोठी मागणी असते, त्याचेही आपण मोठे प्लांट या ठिकाणी उभे करून आपल्या सर्व संचालकांच्या मुलांना उद्योग व्यवसाय उभा करण्यामध्ये मोठी मदत करू शकतो. त्याचबरोबर स्वर्गीय औदुंबर अण्णांनी जे पाहिलेले स्वप्न होते ते आता लवकरच सत्यात उतरणार असून श्री विठ्ठलची सुतगिरणी सुद्धा आम्ही लवकरच सुरू करणार आहोत, असा विश्वास सभासदांनी व्यक्त केला आहे.
आहे शेतकरी सूतगिरणीच्या अंतर्गत व्यापारी गाळ्यांचे कामाचे शुभारंभ झालेला आहे. सांगू शकाल त्याबद्दल?
आज या ठिकाणी गुढीपाडव्याच्या निमित्तानं आमच्या विठ्ठल शेतकरी सहकारी सूतगिरणीच्या या जागेवरती आज आम्ही व्यापारी गाळ्याचा भूमिपूजन या ठिकाणी केलेलं आहे. येत्या 2-3 महिन्यामध्ये आम्ही ती लवकरच व्यापारी गाळे पूर्ण करून आम्ही या संस्थेच्या या शेतकऱ्यांच्या सभासदांच्या मुलांना ज्यांना गाळे लागतील त्याच्या ठिकाणी पूर्तता करतो.
अनेक वर्षापासून हे स्वप्न स्वर्गीय औदुंबर अण्णांचं होतं. त्या काळी त्यांनी एक व्यापार कमिटी उघडावी म्हणून त्यावेळेस गावोगावी जाऊन सभासदांकडून त्यांनी हे वर्गणी गोळा केली होती. त्यांचेही स्वप्न आज पूर्ण होतं असं तुम्हाला वाटतंय का?
नक्कीच नक्की नक्कीच. अण्णांचेही स्वप्न या निमित्तानं पूर्ण होत आहे, कारण शेतकऱ्याच्या मालकीची ही संस्था असावी. ही विठ्ठल कारखान्याची संलग्न संस्था आहे. त्यामुळं जवळपास जो विठ्ठल कारखान्याचा सभासद आहे तोच या सूतगिरणीचा सभासद आहे. नक्कीच आज अण्णांच्या ह्याचा नक्कीच त्या ठिकाणी आज पूर्तता होते.
लवकरच म्हणजे काम पूर्ण होऊन गाड्या चालू होतील.
गाड्या ह्या 2-3 महिन्यामध्ये गाड्याचं ओपनिंग कार्यक्रम आम्ही घेतो आहे सध्या तरी, आणि राहिलेला प्रोजेक्टचं पण आम्ही आता मागं लागलो, ते पण आम्ही लवकरात 3-4 महिन्याच्या 6 महिन्याच्या आता आम्ही
किती गाड्या आहेत सगळी एकूण?
एकूण 36 गाड्या आहेत, त्यापैकी 15 गाड्या आम्ही आज करतोय आणि बाकीचा एक दुसरा टप्पा आणि शेवटचा टप्पा असं करतोय.
शेतकऱ्यांबरोबर अन्य व्यापाराला सुद्धा, अन्य उद्योगाला सुद्धा इथे चालना मिळेल असं वाटतं का? आणि काय काय मिळणार आहे चालना?
ज्या उद्योगधंद्यांना शेतकऱ्याच्या संबंधातले जे उद्योगधंदे असतील की ज्यांना इथं यायचं आहे, उद्योगधंदा काढायचा आहे, त्यांना नक्कीच आम्ही या संस्थेच्या माध्यमातून मदत करणार.
विठ्ठल सूतगिरणीच्या निमित्तानं जेव्हा आमचे राजकीय गुरु माननीय औदुंबर अण्णा विठ्ठल कारखाना उभा करताना जी 79-80ला जी परिस्थिती होती आणि त्या काळात जे आमचं सभासद शेतकऱ्याचं जे समाधान होतं तेवढंच आज आमदार साहेबाच्या संत बोधले महाराजांच्या आणि आमच्या सुतगिरणीचे चेअरमन दिनकर बापूच्या निमित्तानं आज आम्हा सगळ्या सभासदांचं समाधान होतं आहे.
किती किती वर्षापासून हे स्वप्न राहिलं तर अपूर्ण झालं, अपूर्ण होतं की ते आज सत्यात उतरले?
साधारण 27 ते 28 वर्षापासून हा विषय प्रलंबित होता. या संस्थेचे चेअरमन दिनकर बापू आणि हे आपल्या मतदारसंघाचे आमदार अभिजित आबा पाटील आणि संत बोधले महाराज यांनी सांगितलेलं आहे, त्यांनी आशीर्वादही दिलेला आहे, त्यांनी जी प्रस्तावना केलेली आहे, मला वाटतं की शेतकऱ्याचे जेवढे जेवढे आहेत, म्हणजे केळीच्या बाबतीतली प्रक्रिया आहे, कांद्याच्या बाबतीतली प्रक्रिया आहे, कापसाच्या बाबतीतली प्रक्रिया आहे आणि उद्योग व्यवसायसुद्धा भरभराटीला जाणार आहेत.
हम्म. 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 हम्म.
तुम्ही आता बघा, तुम्ही आता पत्रकार मंडळी आहे, तसं तुम्ही पेपर मीडिया पण आणि इलेक्ट्रिक मीडियाचा पण तुमचा अभ्यास चांगला आहे. तिथं बहुतेक आता एवढं पूजन झालं आहे तर बघा 20 लाखाचा एकर उद्याच 30 लाखानं सुद्धा मागतील. आणि बळीराजाला हेच वैभव पाहिजे असतं. त्याच्या शेतातलं शेतशिवार असू द्या, भाजीपाला असू द्या, फळं असू द्या, नगदी पीक असू द्या, त्यांना फक्त दाम चांगला मिळाला की तो राजा खुश, म्हणजे शेतकरी राजा खुश झाला. तेच आज पुन्हा औदुंबर अण्णांचं जे 78-79ला जे विठ्ठल कारखाना निर्मिती करताना जे आम्हा शेतकऱ्यांना दिवस होतं, तेच आज आबांच्या, बापूच्या आणि संत बोधले महाराजांच्या निमित्तानं आम्हा सभासदाच्या उपस्थित आम्हाला बघायला मिळते. हा सुद्धा एक नशिबाचा भाग किंवा जेवढ्या जेवढ्या विठ्ठल परिवाराचे जेवढे जेवढे प्रकल्प आणि उपप्रकल्प आहेत मार्गी लागलेत, आम्ही सुद्धा त्याचा सांप्रदायिक दृष्टीतला कयास असा काढतोय की आम्ही सभासद पुण्यवान आहे आणि आमच्याकडे निश्चित विठ्ठल रुक्मिणीची कृपादृष्टी आहे. त्याच्यामुळेच आम्ही हातात घेतलेले कामं आणि विकास हे अण्णांच्या काळापासून जे आत्तापर्यंत आमची तिसरी पिढी आहे त्या पिढीला सहभागी लाभतोय, ते आमच्या पुण्याच्या जोरावर आणि विठ्ठल रुक्मिणी आम्हाला प्रसन्न असल्यामुळेच आम्ही हातात धरलेला प्रकल्प मार्गी लागले, तडीस गेले आणि त्याच्यामधून आम्हाला लाखो रुपयाचा, कोट्यवधी रुपयाचा आम्हाला शेतकऱ्यांना फायदासुद्धा झालेला आहे. असं त्याचा दृष्टांत आम्ही अनुभवतो.
सभासदांचे जे स्वप्न होतं पूर्वीच्या काळाचे, जे फाउंडर सभासद होते, त्यांनी जे उराशी हे स्वप्न बाळगलं होतं ते आता सत्यात उतरलं असं तुम्हाला वाटतं?
नाही, आता आम्हाला तर कृतीच दिसते, आरशासारखंच दिसते ना समोर आमच्या. हे तिन्हीच्या तिन्ही आहेत, संस्थेचे चेअरमन आहेत दिनकर बापू, मतदारसंघातले आमदार आहेत. मग त्याच्यापेक्षा काय बरं, ते आमदार काय सर्व पक्षीय आमदार आहेत. आपण पहिल्यांदा म्हणलो होतो माढ्याचे आमदार आहेत, पुन्हा त्यांचं काम बघितल्यावर म्हणलो सोलापूर जिल्ह्याचे आमदार आहेत आणि आता म्हणतोय राज्याचे आमदार आहेत. खाली आता आपण बघतो विधान भवनमध्ये 150 175 आमदार बसलेले असतील आणि ते विधानसभेच्या सभापतीला सांगतायत की आमचा वेळ कमी करा आणि पंढरपूरच्या आमदारांना बोलू द्या. म्हणजे हे कशाचं होतं काय? आपण जे सोलापूर जिल्ह्यातले जे पुण्यवान नागरिक आहोत,
हे अभिमानास्पद असं वाटतं प्रत्येक सभासदांना.
अभिमान तर आहेच आहे, पण त्याच्यात एक पुण्याचा लवलससुद्धा आहे. कारण पुण्य आमच्यासारख्याच्या वाटणीला किंवा वरिष्ठाच्या वाटणीला, आमच्यासारख्या वरच्या नेत्याला, कैलासवासी झालेल्या औदुंबर अण्णा असतील, वसंतदादा असतील किंवा अपुजेट कासनात पण सुधाकर परिचारक असतील, या लोकांच्या दूरदृष्टीमुळंच आता अण्णांना बघा ही 34 एकर जमीन आज जर एकाला खाली तर 2 कोटीने एकर जाईल. मग त्यावेळेतले बघा 25 वर्षाचा काळ असेल, 30 वर्ष आमचे महागुरु औदुंबर अण्णाची सुद्धा दूरदृष्टी केवढी. आज जरी 34 एकर विकलं तर 34 दुनी 68 कोटीची संपत्ती आम्हाला ठेवून गेले अण्णा. म्हणजे आजोबांनी करून ठेवलं ती वडिलांना, वडिलांनी करून ठेवलं नातवाला. म्हणजे बघा आता आम्ही तिसरी पिढी आहे तरी अण्णांचं नाव घेतोय. म्हणजे आता आम्हाला नातू लग्नाच्या वयात आलेत आम्हाला, म्हणजे चार चार पिढ्या सुखात बसून खातील एवढी दृष्टी त्या काळातल्या अण्णांचे आमदारकी असेल, विठ्ठल कारखान्याचे संस्थापक चेअरमन असेल, त्यांची दूरदृष्टी केवढी होती.
या भागातील शेतकऱ्यांना ह्याचा फायदा नक्की होईल.
भागाला म्हणण्यापेक्षा जिल्ह्याला होईल आणि ह्या जिल्ह्यातल्या आरशात बाकीचे जिल्हे सुद्धा बघतील. भागापुरतं मर्यादित नाही. आता इथं कोण उद्योगपती काय प्रकल्प घेऊन येतोय आपण सांगू शकत नाही. हे सोलापूर जिल्ह्याचं नाक आहे आणि मुळात जिल्हा मार्गावर आहे. आमच्या अनेक संस्था आहेत त्या त्या तालुका मार्गावर आहेत, कुठेतरी आपलं महसुली गट आहेत, बाळवणी करकंब ह्या गटावर आहेत त्या, पण आता हे जिल्हा मार्गावर आहे प्रकल्प हा. मला तर असं वाटतं की औदुंबर अण्णा जरी आमचे कैलासवासी असले तरी त्यांना स्वर्गात सुद्धा याचा आनंद झाल्याशिवाय आमच्या अण्णांना राहणार नाही. कारण
खरी श्रद्धांजली म्हणावं लागेल याला.
हा?
खरी श्रद्धांजली म्हणावं लागेल.
हा, होत श्रद्धांजली नाही, अण्णा आमच्यात आहेतच, म्हणजे बोधले महाराजाच्यात आहेत, दिनकर बापूच्यात आहेत आणि अभिजित आबाच्यामध्ये अण्णा आहेतच, असं आमचे आम्ही कायच करतोय आमच्या डॉक्टर मताने.
शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय होत असल्यामुळं आनंदच होणार आहे. शेतकरी या बाबतीत मार्केट कमिटी म्हणा किंवा अन्य प्रकल्प या जागेत उभा राहतील, त्यामुळं ह्या जागेचा आणि औदुंबरांनी ही जपून ठेवलेली वस्तू ही आम्ही सुद्धा आज त्याच पद्धतीने जपलेली आहे. त्याच वस्तूचं आज हे मोठ्या प्रमाणात रूपांतर होणार आहे.
बर, तुम्ही अण्णांचं तुम्ही पाहिलेलं आहे, त्यांचा कार्यकाळ पाहिलेला आहे, परत वसंतदादाचा पाहिलेला आहे, स्वर्गीय नानांचाही पाहिलेला आहे, आता चालू विद्यमान आमदाराचा सुद्धा तुम्ही कार्यकाळ पाहताय. ते त्यावेळेस त्यांनी उराशी बाळगलेली जी स्वप्न आहे त्या सत्यात उतरते असं वाटतंय का?
बरोबर आहे, सत्यातच उतरणार आहे. कारण आतापर्यंत मागल्या एक 25-30 वर्षामध्ये पुढं रेटायला माणूस नव्हता, विधानसभेमध्ये आवाज उठवायला माणूस नव्हता. आज आबाच्या रूपाने आम्हाला तो माणूस मिळाला आहे. त्यामुळं आमच्या शेतकऱ्याचे जे काय प्रश्न आहेत ते सगळे मार्गी लागणार आहेत.
मार्गी लागणार, फायदा होईल असं वाटतं इथल्या शेतकऱ्यांना?
हो. निश्चित फायदा होणार आहे.
याबद्दल एवढं सांगू इच्छितोय की आता मागा बापू म्हणल्याप्रमाणे गेली 25-30 वर्षे हा प्रकल्प रखडला होता आणि आबाच्या माध्यमातून आम्ही आणि सर्व संचालकांनी विनंती केल्यामुळं आता हे मार्ग लागण्यास काय अडचण नाही.
काय वाटतं, एवढं वर्ष हे रखडलेलं होतं ते आज पूर्ण होतं, योगायोग म्हणावं का कसं म्हणावं, काय म्हणायचं तुम्हाला?
योगायोग नाही, योगायोग तर आहे, आज चांगला दिवस आहे पाडव्याचा, पण योगायोग म्हणण्यापेक्षा ती आता वेळ जाता चालू व्हायची होती, त्याप्रमाणे योगायोगच म्हणायचं.
अण्णाचं स्वप्न पूर्ण होतं असं वाटतंय स्वर्गीय?
निश्चित निश्चित.
शेतकऱ्यांना याचा फायदा होईल काय आपल्या या भागातील?
शेतकऱ्यासाठीच फायदा होणार आहे, कारण एवढ्या मध्यवर्ती ठिकाणी मग सांगितलं असेल पॅकिंग हाऊस असेल, केळीचं असेल, बेदाण्याचं असेल किंवा उद्या खाजगी
इतर व्यवसाय असतील,
उद्या खाजगी बाजार समिती इथं झाली तर शेतकऱ्याशी इथं सर्व शेतकऱ्याशी निगडीत व्यवसाय होणार आहेत ना.
म्हणजे प्रति बाजार समितीच म्हणावं लागेल.
हा, प्रति बाजार समितीच.
बर.
म्हणजे आपल्या पंढरपूरला असेल तशीच ही प्रति बाजार समिती असणार.
हो, प्रति बाजार समितीच होणार.
25-30 वर्षाला काम करतोय सूतगिरणीचं. आज एवढा चांगला मुहूर्त साधला गेला आहे आणि एवढं काम चांगलं मार्गी लागलं आहे की ह्याच्या पुढेही असंच चांगलं मार्गी होणार आहे, अजून चांगलं काम मार्गी लागणार आहे.
स्वर्गीय आनंद एखादं एका म्हणजे एका रूपानं हे स्वप्न पूर्ण झाले असं वाटतंय, कारण इथं येथील शेतकऱ्यांना आणि येथील शेतकऱ्यांना चालना मिळेल, अर्थव्यवस्थेला सुद्धा चालना मिळेल असं वाटतंय.
100% पूर्ण झाले आणि होणार आहे ते. शेतकऱ्याला चालना मिळून नवीन पिढीला सुद्धा ही चालना मिळणार आहे.
म्हणजे युवा पिढीला सुद्धा हाताला काम मिळेल.
हो, युवा पिढीला चालना मिळेल, हाताला काम मिळणार आहे आणि त्यांच्या जी हे विचारशक्ती त्याला सुद्धा चालना मिळणार आहे.
अर्थव्यवस्था सुधारेल असं तुम्हाला वाटतंय?
सुधारण्यास चालना मिळणार आहे.